आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील मौजे पारगावमधील नांगरे वस्तीवर गेले 20 दिवसापासून वीज पुरवठा नाही. शेतकरी अडचणीत असताना महावितरणचे सर्वच अधिकारी वेळापत्रकाप्रमाणे कसलेही नियोजन नाही, लाईट 8 तास आणि लोडशेडिंग 4 तास, स्थानिक कर्मचारी जागेवर नाहीत, शेतकऱ्यांच्या कुठल्याही फोनला रिप्लाय दिला जात नाही, अशा प्रकारच्या अनेक तक्रारींची दखल घेऊन भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे, सासवड शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष संतोष जगताप तसेच पारगावचे माजी सरपंच बापू मेमाने व शेतकरी यांनी महावितरणाच्या सासवड येथील कार्यालयात ठिय्या मांडून आहेत. जोपर्यंत डीपी मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू असा पवित्रा घेत आंदोलन चालू केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी फोन लावून सुद्धा जालिंदर भाऊ कामठे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे, अध्यक्ष संतोष जगताप, पारगावचे माजी सरपंच बापू मेमाने, संजय पवार, संदीप मेमाने, शौर्य मेमाने, सूर्यकांत मेमाने, माणिक मेमाने, संतोष मेमाने, नारायण मेमाने आदी असंख्य शेतकरी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील या महावितरण कार्यालयामध्ये आहोत.
पारगाव येथील एक नांगरे वस्ती येथील डीपी 20 वर्ष दिवसापूर्वी जळालेली होती आणि त्यानंतर त्या ठिकाणी नवीन डीपी टाकली, परत तोच प्रॉब्लेम 24 तासामध्ये तयार होऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या ठिकाणी होताना दिसून येत आहे. तेथील वस्तीवरले शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. 20 दिवसापासून पाणी नसल्यामुळं जी पिकं जनावरांसाठी चारा असेल किंवा जे काही टोमॅटो वगैरे किंवा जे माळवा प्रकारची जी शेती आहे त्याचं नुकसान होताना दिसते. आणि आज भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे यांनी दखल घेऊन आज त्यांनी जोपर्यंत डीपी बदलत नाही तोपर्यंत MSCB कार्यालयामधनं हटणार नाही अशी भूमिका घेऊन त्यांनी आज या ठिकाणी बैठकी उपोषण चालू केलेलं आहे. त्याचबरोबर हे स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सासवड शहर अध्यक्ष संतोष जगताप आपल्याबरोबर आहेत. भाऊ, तुम्हाला याबद्दल काय बोलायचं?
बापू मेमाने आमचे माजी सरपंच यांनी कल्पना दिल्यानंतर मी स्वतः वनमोर साहेबांशी बोलतो आहे, पाठवतो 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 असं बऱ्याचदा विषय झाला आहे. आणि फॉलोअप घेतल्यानंतर वाघापूरच्या सहाय्यक अभियंता रजे होते, परंतु हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. खरं तर MSCBच्या कामाचा बोजवारा उडालेला आहे. शेतकऱ्यांना प्रचंड नाहक त्रास होते. पूर्ण उपसाचं पाणी येऊन देखील शेतकऱ्यांना पिकांना देता येत नाही आणि पाणी आल्यानंतर नगदी पिकं शेतकरी पूर्व भागातले शेतकरी नगदी पिकं घेतात. आणि पारगावला मी पाहिलं आहे, जनावरांचा चारा असेल, भाजीपाला असेल, काही लोकांनी ऊसाची रोपं त्या ठिकाणी बियाणं त्या ठिकाणी ऊस लागण केलेली आहे, परंतु पाणी नसल्यामुळं विकत आणून त्या ठिकाणी खर्च वाया जाईल अशी परिस्थिती आहे. 20 दिवसापासून ही परिस्थिती आहे. खरं तर MSCBने वेळापत्रक जाहीर केलेलं असतं, दिवसा लाईट कधी, रात्री लाईट कधी, परंतु वेळापत्रक कायमचं यांचं कोलमडलेलं हे आलेलं आहे. वेळापत्रक व्यवस्थित त्या ठिकाणी चालत नाही आणि वेळापत्रक न चालल्यामुळं शेतकऱ्यांची अडचण होते आहे. खरं तर आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ कार्यक्षम मंत्री आहेत, त्यांच्याकडे ते खाते, परंतु खालचे जे अधिकारी आहेत साधे फोनसुद्धा घेत नाही, उत्तर तर लांबच, परंतु 5-5 वेळा मी देखील आत्ता त्यांचा संपर्क साधला आहे. काहीतरी कारण ठरले असतं, 5-5 6-6 फोन घेऊन जर उत्तर देत असेल एक प्रमुख जबाबदार त्या ठिकाणी पदाधिकाऱ्याला किंवा जे काम करतात प्रमुख कार्यकर्त्यांना, त्यांना ते रिप्लाय देत नाही, चुकीचे त्या ठिकाणी कारणं सांगतात. असं असताना खरं शेतकऱ्यांचे पुरंदरमध्ये वाईट परिस्थिती आहे. प्रचंड उन्हाळा आहे, प्रचंड उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी गरमी प्रचंड पडली होती आणि असं असताना वेळापत्रक जे आहे हे वेळापत्रक पूर्ण त्या ठिकाणी संतोषजी कोलमडले.
खरं तर शेतकऱ्याला भीषण समस्येला तोंड द्यावं लागतं आहे. शासनाने दुष्काळ जाहीर केला आहे, MSEB त्या ठिकाणी बिलं पाठवते आणि सक्ती करते काही ठिकाणी. असा हा प्रकार ह्या तालुक्यात चालूला आहे. मी खरं तर आमचे नेते देवेंद्र फडणवीसचं या खात्याचं काम चांगलं आहे, परंतु अधिकारी चुकीचं वागतात. अशा अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो. 20 दिवस झाले सातत्यानं फॉलोअप घेऊन जर चुकीचं काम होत असेल तर अशा अधिकाऱ्यावरती कारवाई करावी अशी या निमित्तानं मी मागणी करतो. आणि भविष्यकाळामध्ये हे कार्य अधिकारी सुधारले नाही तर यांच्या ऑफिसला टाळा लावला जाईल किंवा यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू का तर शेतकरी नुकसान झाल्याचा जबाबदार कोण आहे, कोण मोबदला देणार, अशी परिस्थिती आहे. शेतकरी कष्ट करतो आहे, निसर्गाची साथ नाही, पाणी उपरतून पाणी आलं आहे तरी त्या पाणी असताना 20-20 दिवस लाईट नसेल तर कितपत त्या ठिकाणी परिस्थिती भीषण परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. आणि ह्याला जबाबदार सर्वस्व अधिकारी आहेत. सगळ्या त्या ठिकाणी सुविधा असून DP शिल्लक असून देखील देत नसेल तर हे नालायकपणा आहे. नालायकपणाचा कळस या कार्यालयाच्या ऑफिसने घातलेला आहे. यांचा मी परत एकदा निषेध करतो. ते आत्ता भेटले असते त्या आमच्यावरती शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती गुन्हा दाखल झाला तर चालन, त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही स्वस्त बसलो नसतो. परंतु ते कुठं कार्यक्रम आहे, मान्य कार्यक्रम असतील, मिटिंग असेल, अरे मग तुमचे जे बाकी लोक आहेत, सहाय्यक लोक आहेत, उपअभियंता आहेत, सहाय्यक अभियंता आहेत, ह्याला ठेवा ना. ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. माझी या निमित्त मागणी आहे ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे, DP तर मिळालाच पाहिजे या मात्र मी, कारण शेतकरी खरं तर 20 दिवस राहते कसे, त्या ठिकाणी लाईट नाही, पाण्याचा प्रश्न आला, सगळ्या अडचणी आहेत, ह्या सगळ्या समस्या आहेत, ह्याला जबाबदार ही सगळी प्रमुख या भागातले अधिकारी आहेत. ह्यांचा परत एकदा भारतीय जनता पक्षावतीने मी जाहीर निषेध करतो आणि ह्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी या निमित्तानं मागणी करतो. धन्यवाद.
याचबरोबर तेथील पारगावचे माजी उपसरपंच सरपंच बापू मेमाने आपल्याबरोबर आहेत. ते स्वतः या समस्येचा सामना करताना कुठेतरी शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे त्यांना ते दिसतं आहे, परंतु जे अधिकारी आहेत महावितरणचे ते कुठल्याही प्रकारची दखल घेताना दिसत नाही. गेली 20 दिवस काय अडचणी तिथं तयार झालेल्या आहेत ते बोलतील.
नमस्कार, मी बापू मेमाने बोलतो आहे. ज्या दिवशी एक 20 दिवसापूर्वी DP जळाली, त्याच्यानंतर मी वायरमॅनला फोन केला, ते तिसऱ्या दिवशी आले. तिसऱ्या दिवशी आल्यानंतर त्यांनी पाहिलं, रिपोर्ट 2 दिवसांनी दिला. परत राजवाडीच्या साहेबांना फोन केला तर ते रजे होते, ते त्यांनी रिपोर्ट द्यायला परत 4 दिवस लावले. हे तर नंतर वनमोरे साहेबांना फोन केला, म्हणले असं असं झाले, DP मिळाली नाही. ते म्हणले अजून रिपोर्ट आला नाही. नंतर भाऊनी त्यांना फोन केला, ते म्हणले की 2 दिवसात देतो. एक 8 दिवसांनी परत डीपी दिली, दिली तिथे दिली, 100ची काढून आणली, तिथं 60ची दिली आणि ती पण जळकी दिली. तिथं आलं तर एकच दिवस म्हणजे नुसती चढावली, वायरमॅननी जोडलं तर वायरमॅनने फेल आहेत. मग परत त्यांनी रिपोर्ट करायला लावला, त्यांनी वाघापूरच्या साहेबांना रिपोर्ट केला, त्याच्यानंतर वर पाठवले. आज तगायत 20 दिवस झालं डीपी बसली नाही. आमच्या जनावरांचं जे जे घोटे आहेत तिथं पाणीसुद्धा नाही त्या जनावरांना, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि एक तर दुष्काळात आमच्या लोकांनी लागणी केलेल्या टमाट्याच्या ऊसाच्या अक्षरशः वाळून गेल्यात. शेचा जरा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि भाऊंना विनंती करतो, भाऊ तुम्ही जरा बोर्डाशीचा व्यवस्थित त्यांना सांगा नीट.
लागला फोन दादा.
हा, मी संदीप मेमाणे बोलतो आहे, स्थानिक शेतकरी आहे पारगाव मेमाण्याचा. बऱ्याचदा असं होतं आहे की डीपी ही कमी लोडची दिल्यामुळं ती लवकरच उडते आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होते. गेले एक महिन्यापूर्वी पाणी दुष्काळामुळं पाणी नव्हतं तळ्यामध्ये, त्याच्यानंतर पाणी सुटलं तर आता डीपी उडाली. डीपी अशी उडते की बऱ्याचदाच उडते ती, म्हणजे दर 2-4 महिन्याला ती डीपी उडते आणि त्याचा फॉलोअप करण्यामध्ये एक महिना जातो आहे. तर तिथं शेतकरी आहेत, आता आमच्या शेजारी आहेत, स्वतः सरपंच बापू मेमाणे आहेत, भाऊ आहेत, तर ह्यांच्या जे शेती आहे त्यांच्याकडं गुरं आहेत, गाय आहे. स्थानिक शेतकरी नारायण मेमाणे मोठा शेतकरी आहे तो सुद्धा, त्यांच्याकडे 10-20 गाय आहेत. तर शेती आणि त्यांनी आता टोमॅटोची रोप आणल्यात, मी ऊसाची लागण केली आहे. तर ह्या गोष्टींचं जर आत्ता लागण केली आणि जर उद्या जर त्याला पाणी नसेल तर हे काय करायचं याचं, याला जबाबदार कोण? एकीकडं म्हणायचं की आमचा कृषीप्रधान देश आहे आणि दुसरीकडे अशी शेतकऱ्यांची थट्टा करायची, हे बरोबर आहे का? हे कितपत बरोबर आहे? ह्याची दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे सर्व शेतकऱ्यांची.
जी आत्ता पारगावची डीपी संदर्भात ज्या समस्या सर्वांनी मांडल्या, तर शासनाचा आणि MSEBचा एक असा विषय आहे की डीपी जर जळाली तर ती 24 तासात बदलली गेली पाहिजे आणि जर त्या दिवशी नाही बदलली गेली 24 तासात तर ते जे काही नुकसान आहे ते पर दिवसांनी MSEB शेतकऱ्याला देते. तर आत्ता ह्या ज्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ती MSEBने द्यावं हीच आमची मागणी त्यात राहील प्रामुख्याने.
पवार, जालिंदर कामठे बोलतोय, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष. 20 दिवस झालं पारगावला नांगरे वस्तीला डीपीच्या संदर्भात. आवाज येतोय? आवाज येतोय? मी स्वतः फॉलोअप केले, वनमोरेंना फोन केला, बाकी दुसऱ्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि असं असताना तिथं म्हणजे गलथान कारभार चालला आहे आपल्या MSEBचा. माझं या निमित्तानं एक तर तुम्ही वेळापत्रक पाळत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे, पूर्ण नुकसान, पाणी सुटलं, पाणी सुटल्यानंतर पाणी नव्हतं, पाणी सुटलं, आता 20 दिवस डीपी गेलेली आहे, तर याला जबाबदार कोण हो? काय करत शेतकऱ्यांनी?
28 तारखेला रिपोर्ट आहे तुमचा.
अहो मान्य आहे, त्याच्या अगोदर 28 तारीख
हा, नाही नाही, ऐका की 28ला रिपोर्ट आहे, 2 तारखेला आपण इश्यू केलाय ट्रान्सफॉर्मर.
ऐका ना, रिपोर्ट 28 त्याच्या अगोदर डीपीचा स्वतः फॉलोअप घेतला. तुमचे ते जे अधिकारी बाहेर होते, हा सेन्सिटिव्ह विषय. 28 आज तारीख किती आहे?
नाही नाही, 28ला इश्यू केला सर.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा 28 रिपोर्ट आला, 28 रिपोर्ट आला, आज किती दिवस आज?
2 तारखेला पण इश्यू केला ट्रान्सफॉर्मर.
अहो पण तिथं बरं का काय परिस्थिती आहे, तुम्ही येऊन बघता का तिथं? का ऑफिसमध्ये एसी खाली बसता तुम्ही, पंखे खाली बसता? शेतकऱ्यांचं दुखणं कोण का हे करणार आहे?
हो बरोबर आहे सर, कोण बसणार आहे मला
काय बरोबर आहे? नाही नाही, हे काय पद्धत आहे? मग तुम्हाला बाकीची कामं करतात का? यांना वादी कोण आहे का नाही?
आहे ना, आम्ही बसले ना
नाही नाही, तुम्ही बसता, तुम्ही काय करताय नेमकं? तुम्ही आहे कुठं आता?
28ला.
नाही, तुम्ही आहे कुठे इथं? काय कुठं?
नाही, इकडं बारामतीला आलोय, मीटिंग आहे म्हणून.
अहो काय मिटिंग आहे? इथं कोणतं ठेवायचं ना, सगळे तिकडे गेलो मिटिंगला, काय बाकी कोण नाही का इथं?
नाही नाही, दुसरा दुसरा ट्रान्सफॉर्मर इश्यू करतोय ना तुमचा फेल झाला.
काय काय करता मग का तिथं तुम्ही एक तर चुकीचा देता, तिथं 100ची आवश्यकता असताना 60चा दिला तो दिला.
नाही, रिपोर्ट 63चा होता.
अहो काय मग तुमचं काय ना, तिथं बसता 100चा असतो ते 60चा दिला, 60चा तो पण जाळका दिला.
रिपोर्ट कोणी दिला?
मग त्याचे ऍक्शन घ्या ना तुम्ही.
नाही घेणार ना ते.
मला बघा, तुम्ही जर इथं असता संबंधित माणूस कोणी असतो, मग आमच्यावरती कोणा झालं तर चाललं असतं, आम्ही त्याच्या तोंडाला काल भात असतो. हे काय पद्धत आहे?
दुसरा इश्यू करून
नव्हे, तुमची लेखी सन्माननीय आमचे उपमुख्यमंत्री या खात्याचे मंत्री यांच्याकडे तुमची लेखी तक्रार करणार आहे. सासवड एमएसईबी ऑफिसची लेखी तक्रार करणार आहे. शेतकऱ्यांना हा त्रास होतोय, काही ठिकाणी पैसे मागितले ते डीपीला, बऱ्याच गोष्टी आहेत, सगळा गोंधळ आहे आणि याचा आम्ही निषेध करतो तुमच्या खात्याचा.
तुम्ही आहे बघा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या एमएसईबीचा निषेध असो, निषेध असो. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? एमएसईबीचा शेतकऱ्या.